नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
आज आपण पोहोचलेलो आहोत निटूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पाठीमागचा हा भाग आहे. या ठिकाणी आपण काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय ह्यांच्या समस्या आहेत, काय अडचणी आहेत, हा सगळं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही
ए थांबा जरा, बोल बोल बोलू नका.
काय तुमच्या अडचणी आहेत, काय सांगाल?
का अडचणी आमच्या दारापुरी बारा महिने गटार आहे, तर बारा महिने पाणी आहे, नदी असल्याने आमच्या दारापुढं आम्हाला लय तकलीफ आहे. नाली सध्या बघा केवढी केलंय, इथं नाली केलंय, पाणी सगळं रोड नाही, आम्हाला पाण्यातून हिंडावं लागले.
मध्ये दलित समाजामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आपल्यासोबत काही दलित समाजाचे महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या गावामध्ये काकू, तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीने खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असं अनेक जण म्हणतात, खरंच भ्रष्टाचार झालाय का?
नाही, तेवढा लय नाही, पण आता हे नाले आहे, उघडे आहेत, हे नालीचं काढावं लागतंय, सारखं झाकून घ्यावं लागतं. आमचे लेकरं बाळ आहेत, आम्हाला जागे थोडे थोडे आहेत, आम्हाला सतत इकडे रस्त्यालाच येऊन काम करावं लागतंय सर. आणि हे सदा घाण राहू लागलंय आमच्या, आणि करलाले आता आम्ही त्यांना नाही म्हणणं झाला, पण हे आम्हाला लय तर हे काही किंध्या
नाल्या झाकून घ्या लावावं, दुसरं काय नाही.
एकीकडं एकीकडं नाल्या झाकून घ्या, आणखीन काही समस्या आहेत असं या ठिकाणी बोललं जातंय. बरं, मला असा प्रश्न आहे की तुमच्या गावामध्ये काही विकास झालाय का आणि तुम्हाला काही वैयक्तिक लाभाच्या काही योजना मिळाल्यात का मिळाल्याच नाही?
झालं झालं, घरकुल दिले तर घरकुल देऊ
पाणी सोडते, पाणी सोडते, घरकुल दिले.
थोडा नाल्याचंच म्हणा,
नाल्याचं एवढं काढून घ्या
नाल्याचं काढून घ्या म्हणा.
तुम्हाला कुठल्या कुठल्या योजना मिळाल्या?
फक्त घरकुल मिळाले, पाणी सोडते आठवड्याच्या आठवड्याला दोनदा.
रोडची झाली आहे, रोडची केले तर
काय काय योजना मिळाल्या तुम्हाला?
घरकुल तेवढे दिलेत, आता अजून देतो म्हणाले, आता आम्ही काय कागदपत्र अजून द्या नाही सर.
चालू
आम्हाला द्या म्हणाले तर आम्ही द्या नाही, का नाल्याचं झालं, लाईट चालू करा म्हणा, रोड करून घेतली.
लाईट चालू करा म्हणा,
बरं, तुमच्या गावामध्ये आता ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला असं काही लोकांचं म्हणणं आहे, खरं तुमच्या गावात भ्रष्टाचार झालाय का?
नाही नाही नाही
तुमच्या गावामध्ये भ्रष्टाचार झालाय? लोक असं म्हणतात की ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला, केलाय का?
नाही
ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केलाय का?
नाही सर, हे आम्हाला काय माहिती राहत नाही, आम्ही शेताला जाणारी माणसं, आम्ही तेवढं काही लक्ष देत नाही, तसं आम्हाला दिसत नाही.
बरं, पूर्वीची जी ग्रामपंचायतचे सरपंच होते किंवा मेंबर होते त्यांचा काळ कसा होता आणि आता हे जे चालू सरपंच
करलेले आता व्यवस्थितशीर करलेले आता आता ते मागं त्यांनी देत्याला, वरून आल्यावर त्यांनी देवच लागतंय, आम्ही मागावंच लागतंय, त्यांच्यावर देत्याला आम्ही नाही तर कसं म्हणावं. आता आमचं घरकुल आले म्हणले, आता आम्ही आता काढणार आहोत, आले म्हणले आता त्यांनी बी.
आजी, तुम्हाला कुठल्या कुठल्या शासनाच्या योजना मिळाल्या?
बोलते
घरकुल.
तुमच्या गल्लीमध्ये रस्ते, नाल्या, पाणी हे काही कामं झालेत का झाले नाही?
पाणी हाय या रस्त्यावरच आहे तो का जास्त.
रस्त्याचे पा- नळाचं पाणी, शुद्ध पाणी मिळतंय का तुम्हाला प्यायला?
आणि उघडे
रस्ते, नाल्या, पाणी मिळतंय का तुम्हाला शुद्ध पाणी प्यायला?
पाणी आम्हाला हे नळाला सोडत्यात, प्यायचं पाणी आम्ही दुसरं.
बरं, किती दिवसाला तुम्हाला नळाचं पाणी?
चार दिवसाला.
काय नेमकी तुमची अडचण आहे, काय तुमची परेशानी आहे? काय
समजा गावचं पाणी आमच्या दारामुळे येते, आमच्या घरात घुसतंय पाणी.
समोर बघा.
आमच्या घरामध्ये पाणी घुसतंय. समजे घाण पार नातापासूनच्या पलीकडून पाणी येतंय ना आमच्या नालीला पार दार बसतंय. मी आता परवा गाळ काढली
तुमच्या गावामध्ये विकास न- झाला नाही असा अनेक लोकांचा आरोप आहे. काय तुमच्या घरात नळाची योजना असेल किंवा रस्त्याचा प्रश्न असेल किंवा घरकुलाची योजना असेल, अशा काही योजना वगैरे तुम्हाला काही मिळाल्या?
सगळ्याच योजना आहेत. पाणीचं हाय, सगळं चालू आहे.
पाणी इथं पाणी थांबत होतं.
घरकुल आले का सांगा बाई, सांग घरकुल आले.
पाणी चार रोजाला होतो, पहिला आठ रोजाला होता, आता चार रोजाला पाणी येऊ लागले. अंगणवाडी बांधल्या इथं, बँक बांधल्यात इथं, इथं पाण्याचा ढोस असत होता, इथलं पाणी बंद केल्यात. समजेच आम्हाला हाय हे सरपंचाने केल्यात. हे पाण्याचा ढोस असत होता, बोळा गल्ली रस्ते आहेत, पुन्हा लाईटी आहेत, समजा भुतीने केल्यात सरपंचाने.
एकीकडे रस्ते झाले, पाणी झाले आणि वेगवेगळ्या योजना झाल्यात असं तुम्ही सांगताय, मग ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला असा आरोप होतोय.
खोटं आहे सगळं.
हे खोटं सांगितले असतील, खोटं आहे हे. समजा आमच्या हाय महाद्यामध्ये, मांगड्या गावात समधीकडच आहे.
एकीकडे तुम्ही आम- असं म्हणताय की रस्ते झाले, नाले झाल्या, आणि परत काही लोक म्हणतात की ग्रामपंचायतीने कुठलंच काम केलं नाही, भ्रष्टाचार केलेला आहे. काय सांगाल?
ते काय का त्याच्या ह्याच्यावर असलेले ते सांगतात, धावत्यात त्याला बघवून आपण.
असं काय तर
हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरामध्ये हे घाणीचं साम्राज्य तुम्ही एक वेळेस शूट करा सर. आणि मी पर्सनली गावामध्ये येऊन मला पंधरा दिवस झालं, मी जाणीवपूर्वक त्या पोलावरची ती पोल घ्या तिकडे तुम्ही हे पोलवा, त्या पोलावरचे लाईट सहा महिने झालं बंद आहेत. मी महामानवाच्या अंगणामध्ये दिवाळीमध्ये शंभर टक्के उजेड असायला पाहिजे, तर त्यांच्या अंगणामध्ये सुद्धा लाईटी बंद आहेत. ही बघा घाण सीसीटीव्ही बसवा.
बंद करण्यात होईल.
वार्ड क्रमांक चार मधल्या नाल्यात तुडून भरलेले आहेत. विकासाच्या नावावर विकास व्हायला नाही, दिशाभूल करण्याचे कामं चालू आहेत. आम्हाला त्यांच्यावर असं आरोप करायचे नाही, पण जी सत्यता आहे ती सत्यता आहे.
तिकडे योजना
बोर मारल्यात आम्हाला,
पाण्याची तर तक्रार नाही.
ग्रामपंचायतने काम केलं नाही असं अनेक माध्यमामध्ये
करतो, करतो. इथं ती ही चालू आहे जरा, शूटिंग चालू आहे.
या ठिकाणचे काही नागरिक अ, असं सांगतात की रस्ता असेल किंवा नाल्या असेल किंवा काय असेल, ह्या योजना ह्या योजना ह्या- ह्या योजना मिळाल्या आहेत, रस्ते झाले आहेत, असं या ठिकाणी काही जणांचं म्हणणं आहे. खरंच आज तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला का, काय सांगाल?
परत तुमच्या भागाचा काही विकास झालाय?
झालाय झालाय.
कोण कोणत्या योजना तुम्हाला मिळाल्या?
आता हे बी आपल्या गल्लीमध्ये सगळे प्युअर ब्लॉक झाले. पुन्हा स्मशानभूमीचा मागल्या पहिल्याच्या सरपंचानं स्लॅब सोडून गेलतं. अनिल गुरुजी सरपंच झाल्याबरोबर ती स्लॅब केले. पुन्हा इथं अंगणवाडी बांधली लेकरावासाठी, ही प्युअर ब्लॉकचे कामं केले, पुन्हा ही बोर पाडले, पुन्हा ह्या पुतळ्याचं कंपाऊंड वॉल घेतले, पुतळ्या संरक्षणाचं. भरपूर विकास झाला.
एकीकडे तुम्ही सांगताय की भरपूर प्रमाणात विकास झाला, मग ग्रामपंचायतमध्ये कुठलंच काम झालं नाही असा आरोप होतोय, भ्रष्टाचार केला असा आरोप होतोय. खराच भ्रष्टाचार झालाय असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, भ्रष्टाचार नाही.
मग हा जो आरोप केला जातोय की विकास झाला नाही, रस्ते झाले नाहीत, नाल्या झाले नाहीत, पाण्याची सुविधा नाही किंवा ग्रामपंचायतने फर्निचर वगैरे काही खरेदी केलेलं होतं ते खरेदी केलेलं नाही असं म्हटलं जातंय, खरंच हे भ्रष्टाचार झालाय का?
नाही, नाही भ्रष्टाचार नाही.
मग हे जे आरोप केले जातात याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
का सांगते त्या माणसावर करणारे आरोप.